डायरेक्ट मालकाचा नंबर तुमच्यापर्यंत, हो मी जे बोलतो मंडळी, डायरेक्ट मालकाचा नंबर तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तुम्हाला इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट row house, घराच्या समोर मैदान आणि त्या मैदानामध्ये एक स्वातंत्र्य बांधलेले घर डायरेक्ट मालकाकडून ही प्रॉपर्टी भेटावी. कोणाला काही एजंट एजंट जे असणार आहे त्यांना पण काही द्यायची गरज पडणार नाही दोन टक्के वगैरे. तर त्यासाठी शाहिद भाऊ काय करायला पाहिजे?
सुरुवातीला माहिती घेणं खूप गरजेचं आहे,
त्यासाठी व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे मंडळी,
कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही ह्यामध्ये एंट्री करू शकता किंवा याचा फायदा कसा तुम्ही घेऊ शकता याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे आम्ही.
बिलकुल. आणि दुसरी गोष्ट ही आहे की हा जो व्हिडिओ असणार आहे, खरंच मी सांगतो, मी खरंच सांगतो की या व्हिडिओला तुम्ही संपूर्ण बघा आणि एक सुंदर चांगले कमेंट तुम्ही खाली करू शकतात आणि या व्हिडिओला लाईक करायचं, या व्हिडिओला शेअर करायचं. तुम्ही जेवढं व्हिडिओ बघणार, पाच मिनिटं असू द्या, आठ मिनिटं असू द्या, बघा तुमचं नुकसान करत नाही किंवा मी व्हिडिओ बघण्याचे पैसे सुद्धा घेत नाही. आणि तुम्हाला स्वातंत्र्य बघा बघा स्वातंत्र्यपणे तुम्हाला मालकाचा नंबर पाहिजे, लोकेशन पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघायला पाहिजे आणि खरंच मालकाचा नंबर आणि मालकाची डिटेल लोकेशन तुम्हाला भेटणारच आहे मंडळी. मी एवढंच सांगणार आहे की भरोसा करा, कारण की बघा लोक काय झालं माहितीये का, तो घराचा व्हिडिओ आला, घर दाखवलं, तवाच तवाच त्या लोकांना असं वाटतं की तो घर विकायचा असेल, पण असे पण व्हिडिओ जाहिराती असतात, त्यांनी तुमचा फायदा होणार आहे. आणि स्पेशली हा जो व्हिडिओ असणार आहे, स्पेशली हा जो व्हिडिओ असणार आहे, मी जे ज्यांना घर विकायचं असेल, जुने घर असू द्या, फ्लॅट असू द्या किंवा जागा असू द्या, अगदी शेती सुद्धा तुम्ही आपल्या या चॅनलच्या मदतीने विकू शकतात. कारण की हा जो चॅनल आहे हे बिना एजंटगिरीचा चॅनल आहे. डायरेक्टली तुमच्या प्रॉपर्टीची मार्केटिंग, प्रॉपर्टीची जाहिरात आपल्या या चॅनलच्या मदतीने, आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे जे बघणारे जे सबस्क्रायबर आहे त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते. फक्त तुम्हाला खर्च एवढा असणार आहे, जे व्हिडिओ असणार आहे ते बनवायचे पैसे तुम्हाला द्यायला लागणार आहे. बघा स्वार्थ ह्याच्यामध्ये बघू नका, तुमची प्रॉपर्टी डायरेक्टली आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत जाणार आणि बिचारे जे सबस्क्रायबर आहे ते आमचे व्हिडिओ बघतात आणि कंटिन्यू बघत असतात. कोण पाच मिनिटं, कोण दहा मिनिटं बघतो आणि जी प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवरती येते ती प्रॉपर्टी शंभर टक्के विकली जाते. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टीचे ऑफिस आहे आणि पुणे प्रॉपर्टीच्या ऑफिसमध्ये शाहिद पटेल आणि मी इथं बसून तुम्हाला आज दोन गोष्टीची, दोन वस्तूची, दोन प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला देणार आहे. आता नेमक्या त्या दोन प्रॉपर्ट्या कुठले असणार आहे आणि काय असणार आहे आणि दोन भाग असणार आहे. बघा, प्लस पण असतो, मायनस पण असतो, बरोबर ना? प्लस म्हणजे खरेदी करायचं, मायनस म्हणजे विकायचं. तर टेन्शन घ्यायचं काम नाही, सगळी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर चला, जी प्रॉपर्टी आहे किंवा जी माहिती आहे त्याची सुरुवात करू आपण. अजूनपर्यंत बघा, जे बघणारे लोक आहेत ज्यांना खरंच मैदानवाले घर घ्यायचे असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल, लाईक बटन नाही दाबला असेल तर त्यांनी पण दाबून ठेवा, बरोबर ना शाहिद भाऊ? हे घ्या,
Thank you. आणि बरोबर बोलले कासिम भाई, कारण की सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स येणार नाही आणि बेल आयकॉनला दाबल्याशिवाय तुम्हाला लगेच त्याचे नोटिफिकेशन भेटणार नाहीये. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबून ठेवा. याचा हे तर झालं आपल्या चॅनलच्या बद्दल. पण आता जे प्रॉपर्टी तुमच्यासाठी आलेली आहे ती पुणे सोलापूर रोड लोणी काळभोर या गावाच्या हद्दीमध्ये तुमच्यासाठी आर झोनचे प्लॉट आलेले आहे. ते पण तीन साडेतीन गुंठ्याचा प्लॉट आहे आणि तिथे जो रेट आहे तो तीस लाख रुपये गुंठ्याचा हा रेट आहे. हा जो प्लॉट आहे हा एकदम आर झोन प्लॉट आहे प्लॉटिंग मधला आणि या प्लॉटला दोन्ही तिन्ही साईडनी रस्ते आहेत, म्हणजे एकदम मधोमध एकदम कमर्शियल हे ओपन बंगलो प्लॉट्स आहेत, ज्याचा साडेतीन गुंठ्याचं हे क्षेत्र आहे आणि ते तीस लाख रुपये गुंठ्याने त्यांना सेल करायचं आहे. तर त्यांना आम्ही ॲडव्हर्टायझिंगची ऑफर दिली की तुम्ही या जागेची या प्लॉटची आपल्या चॅनलवरती ॲडव्हर्टायझिंग करू शकता आणि तुमची प्रॉपर्टी लवकर सेल करू शकता.
बिलकुल डायरेक्टली नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून डायरेक्टली तुमच्यापर्यंत ती जाहिरात पोहोचणार आहे. आणि ओनरला पण हे बोललं की कस्टमर डायरेक्टली येणार आहे. बाकीचं काय बोलणं झालं असेल तर ते शाहिद भाऊ सांगू शकतात तुम्हाला.
बोलणं हेच झालं की आता सध्याला तरी ॲडव्हर्टायझिंग नका करू, तुमच्या पद्धतीने जे लोकांपर्यंत पोहोचवतील माहिती पोहोचवा, ज्या लोक इंटरेस्टेड असतील घेण्यासाठी त्यांची मीटिंग त्यांना दाखवा, त्यांची मीटिंग करा. जर झालंच तर आपण करू, नाही झालं तर आपण त्याची एक व्हिडिओ जाहिरात घेऊन ते बी प्रयत्न करणार आहेत. पण सुरुवातीला आता तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणं हे गरजेचं आहे.
आता शाहिद भाऊ ह्याच्यामध्ये मार्ग हे काढलेले. मंडळी, तुम्हाला ही प्रॉपर्टी बघायला जायचं असेल तर तुम्हाला हजार रुपये गाडी भाडा जो असणार आहे ना तो खर्च द्यायला लागणार आहे, बरोबर ना? हजार रुपये निदान आपण नाही ठेवलेले लोणी काळभोरला जायला. आपली गाडी आहे, गाडीमध्ये गॅस वगैरे लागतो आणि ते प्लॉट तुम्हाला बघायचे असेल, ते प्लॉट खरेदी करायचे असेल तर स्टार्टिंगला तुम्हाला हजार रुपये तुम्हाला पेड करायला लागणार. जेव्हा तुमची खरेदारी होणार आहे, जेव्हा तुमचा सात बारा होणार आहे, त्यावेळेस तुमचे हजार रुपये आम्ही परत करणार आहे, बरोबर ना?
बरोबर आहे. ही झाली पुणे सोलापूर रोड लोणी काळभोरची प्रॉपर्टी. आता पुणे एअरपोर्टच्या जवळ लोहगाव ह्या गावाच्या हद्दीमध्ये आर झोन प्लॉट एक गुंठ्याचा प्लॉट आहे, जो रिसेलचा प्लॉट आहे, तो विक्रीसाठी कस्टमरने कॉल केला होता की आमचा लोहगावमध्ये इंद्रायणी नगर या परिसरामध्ये एक गुंठ्याचं क्षेत्र, त्यांचा सातबारा, त्यांचे खरेदी खत, त्यांचे डॉक्युमेंट सर्व क्लिअर आहेत. सोळा ते सतरा लाख रुपये त्यांना हवे आहेत. त्यांनी घेताना हे तेरा चौदा लाखामध्ये घेतलेलं आहे. आता एक दोन वर्षामध्ये त्यांना ते सेल करायचं आहे. तर आता त्यांना ते सतरा ते अठरा लाख रुपये हा मार्केट रेट तिथला सुरू आहे. जर कोणी इंटरेस्टेड असतील की लोहगावमध्ये त्यांना बंगलो प्लॉट्स ओपन घ्यायचा असेल तर सतरा ते अठरा लाख रुपये ज्यांचं बजेट आहे त्या लोकांनी आमच्या मोबाईल नंबरवर संपर्क करावा. तर तुम्हाला त्याचे सर्व डिटेल्स, ओनरचे नंबर पण तुम्हाला भेटून जातील, तुम्हाला त्याचे पेपर्स भेटले जातील, व्हिडिओ भेटला जाईल, फोटो भेटले जातील आणि त्याचं लोकेशनही तुम्हाला भेटलं जाणार आहे.
बिलकुल. मंडळी, अशीच तुम्हाला प्रॉपर्टी सेल करायची असेल आमच्या चॅनलच्या मदतीने, आमच्या व्हिडिओच्या मदतीने, तर तुम्ही व्हिडिओ जाहिरात ती मध्ये पार्टिसिपेट करा, म्हणजे घ्या आमचा नंबर बघा, कॉन्टॅक्ट करा तुम्ही आम्हाला की तुमच्या जुन्या घराची किंवा फ्लॅटची बोला किंवा शेतीची बोला किंवा जी मोकळी जागा आहे, जे प्लॉट आहे ते तुमचे विकायचे असेल घेतलेले जुने, तर त्यासाठी ॲडव्हर्टाइज, व्हिडिओ ॲडव्हर्टाइज होणार आहे आणि डायरेक्टली जे कस्टमर आहे, आपले जे बघणारे जे सबस्क्रायबर आहे ते तुमच्यापर्यंत आणि तुमच्या नंबरपर्यंत पोहोचणार आहे. आणि नो ब्रोकर नो एजंटच्या माध्यमातून जी काय प्रॉपर्टी आहे, घर आहे, प्लॉट आहे, फ्लॅट आहे किंवा शेती आहे विकायची असेल तर ती जाहिरातच्या माध्यमातून विकली जाणार.
आता तुमच्यासाठी एकदम हॉट लोकेशनवर, आता भरपूर लोकांना पुणे खराडी या परिसरामध्ये भरपूर लोकांना बंगलो, प्लॉट, मोकळी जागा किंवा बांधलेलं घर, रो हाऊस ह्या पद्धतीचे घर हवं. पण आता तुमच्यासाठी ह्याच पुणे खराडीमध्ये खांदवे नगर या परिसरामध्ये तुमच्यासाठी दीड गुंठ्यामध्ये तीन मजल्याची बिल्डिंग, ज्यामध्ये पन्नास ते पंचावन्न हजार रुपये रेंट हे सध्याला येत आहे आणि दीड गुंठा जागा आहे आणि त्याच्यावर त्यांनी खाली टू बी एच के आणि वरती सात रूम असे बांधलेले आहेत. ते पूर्ण सेल करायचं आहे. त्यांची अपेक्षा एक करोड वीस लाख रुपये ही अपेक्षा आहे, कारण की चाळीस लाख रुपये रेट हा गुंठ्याचा त्या परिसरामध्ये सुरू आहे आणि त्यांचं बांधकाम जे आहे ते वीस पंचवीस लाखाचं बांधकाम आहे आणि ऐंशी लाखाची जागा आहे. त्या हिशोबाने त्यांनी एक करोड वीस लाखामध्ये ती प्रॉपर्टी सेल करण्याचं ठरवलेलं आहे. तर कोणी इंटरेस्टेड असतील तर त्या प्रॉपर्टीचे बी सर्व डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपवर भेटले जातील. मेसेज करा, व्हॉट्सअप करा, काही क्वेरीज असतील, प्रश्न असतील तर आम्हाला कळवा,
बिलकुल. आणि मंडळी, बघायला गेलं अशा भरपूर प्रॉपर्टीची माहिती आपल्या या चॅनलवरती येऊ राहिलेली आहे. बघा, तुम्हाला खरंच असं वाटत असेल की ओनरचा नंबर तुम्हाला भेटावा तर तुम्ही एक मदत करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि कमेंटमध्ये हे लिहा की प्रश्न विचारा आणि कमेंटमध्ये हे पण लिहू शकतात की आम्ही तुमचे व्हिडिओ पुण्यातून किंवा महाराष्ट्रातून किंवा बाहेरून बघतात, तर हे पण तुम्ही लिहू शकतात आणि डायरेक्टली सेंड करू शकतात.
प्रश्न विचारा.
मंडळी, स्वार्थीपणा बिलकुल बी करू नका की काही कमेंट करतात. भरपूर असे लोक आहेत जे स्वार्थीपणा करतात की बडबड करतात.
आणि भरपूर लोकांना वाटतं की व्हिडिओमध्ये बडबडच होती, पण बडबड नाही होते. त्याच्याबरोबर तुम्हाला माहिती भेटती प्रॉपर्टीजची, डॉक्युमेंट्सची, आणि आमचे व्हिडिओ पण तुम्ही बघता आणि आम्हाला मेसेज करता, आमच्याशी लाईक करता, त्यामुळं आम्हाला तुमचं एवढं प्रेम भेटतं. त्यामुळं आम्ही तुमच्यासाठी आता व्हिडिओ बरोबर माहिती आणि माहितीबरोबर जागेचे, ओनरचे आणि आता सोपं केलेलं आहे सर्व. त्यामुळं आणि आता सोबत तुमच्यासाठी एक बांधलेलं घर आणलेलं आहे पुणे नगर रोड, कोरेगाव भीमा या परिसरामध्ये हायवे पासून फक्त दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर एक टू बी एच के आणि एक दुकान बांधलेलं घर आहे.
हा
दुकान पण रेडी आहे, तुम्ही लगेच रेडी टू मूव्ह तुम्ही जाऊन राहू शकता. अडतीस लाख रुपये ह्या घराची किंमत त्यांनी लावलेली आहे.
आणि आणि ज्यांना वाटत असेल की हे लोक काही फेक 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 बोलतात, कुठल्या पण लोकेशनचे नाव घेतात, तर त्यांनी लक्षामध्ये ठेवावे की, की हा जो चॅनल आहे हे रिअल इस्टेटचा चॅनल आहे. इथं रिअल इस्टेट बद्दलच बोललं जातो आणि जे काय बोलणार आम्ही तर रिअल इस्टेट बद्दलच माहिती देतो तुम्हाला वेगवेगळ्या प्रॉपर्टीची. आणि बघा, एवढे फिरून फिरून व्हिडिओ बनवू शकत नाही आम्ही, तर ऑफिसमध्ये बसूनच आम्ही चार ते पाच प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला इथं देत राहतो. मंडळी, तुमची पण जे जुने घर आहे किंवा फ्लॅट आहे, प्लॉट आहे, शेती आहे, हे विकायचे असेल, व्हिडिओ जाहिरात बनवायची असेल तर तुम्ही थेट आमच्या बरोबर संपर्क करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रॉपर्टी बद्दल पण सांगू आम्ही.
आता सणसवाडीमध्ये तुमच्यासाठी ज्याचे पन पन्नास ते पंचावन्न हजार रुपये रेंट येत आहे अशी प्रॉपर्टी पुणे नगर रोड सणसवाडीमध्ये ही विक्रीसाठी आलेली आहे. त्याची किंमत जी आहे ते ऐंशी लाख रुपये त्यांनी कोट केलेली आहे. पूर्ण बाराशे स्क्वेअर फूटमध्ये कमीत कमी तीन वन बी एच के, एक टू बी एच के, दोन हॉल किचन असं हे कन्स्ट्रक्शन केलेलं घर हे विक्रीसाठी आलेलं आहे. ते पुणे नगर रोड सणसवाडीमध्ये आहे आणि त्याची प्राइस जी आहे ती ऐंशी लाख रुपये त्यांनी कोट केलेली आहे.
चला मंडळी, बरोबर आहे शाहिद भाऊचं व्हिडिओ थोडासा लांब झाला असेल, पण एवढं आहे की आज आपण जवळजवळ शाहिद भाऊ किती प्रॉपर्टीची माहिती दिली आपण, पाच प्रॉपर्टीची टोटल माहिती.
पाच प्रॉपर्टीची माहिती दिली
आता आपण बाहेर गेलो असतं तर एवढं बोललं असतं का? एवढ्या प्रॉपर्टीची माहिती झाली असती का? म्हणजे फायदा कोणाचा झाला? तुमचाच फायदा झाला. जेवढं तुम्ही वारंवार आमचे व्हिडिओ बघा, जे रेट सांगितलेले जे बिलकुल हम्म
आणि याच्या पुढे तुमचा फायदाच होत राहणार आहे. व्हिडिओ सोडायचा नाही, कारण की या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला जर पाच प्रॉपर्टीची माहिती भेटती तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रॉपर्टीची माहिती ही भेटतच राहणार आहे.
शंभर टक्के भेटणार आहे. आणि का भेटणार आहे की हा रिअल इस्टेटचा एक चॅनल आहे. प्रॉपर्टी बद्दल, घराबद्दल, इंडिव्हिज्युअल हाऊस बद्दल, फ्लॅट बद्दल, शेतीबद्दल, प्लॉट बद्दल सगळी माहिती तुमच्यासाठी एकमेव अशा चॅनलवरती घेऊन येतो म्हणजे Pune Property Views. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views channel. मी कासिम शेख, हे पटेल बंधू जिथं बसलेले आहे हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.